डीप आवाजात
काय झालं? खाल नका तुम्ही.
live मध्ये ऐकलं.
रुपया बी भरणार नाव म्हणा कुणी बी आलं तर.
नाही, ती आपलं सरकार, शेतकऱ्याचं सरकार आहे, एवढं द्यायचं नाही आपण.
बघा त्यांचं.
त्यांच्या तोंडाला आहे ना, आम्ही शेतकरी.
नाही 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 नाही.
बघू आता इथंच करताय की.
आलं आलं, कॅमेरा आलाय सर. आला. अनिकेत कुठे आहे? अनिकेत, कॅमेरा दाखवून भाऊ. उचल माय, उचल माय कॅमेरावर. हा बस, आले सर. कॅमेरा वर घ्या अजून. हो हो.
महेंद्र भाई, महेंद्र थोड़ा इधर साइड जाओ ना. अरे तुम आएंगे हमारे चैनल में. नंतर फ्री झालं. मागे या ना तुम्ही. अरे इकडे अरे खाली बस, खाली बस.
साईडला थांबा ना.
अरे बस खाली. अरे
तुम्ही येऊन सगळं
अरे
नाही, तुम्ही अलीकडे
इकडे, इकडे, अलीकडे, अलीकडे, अलीकडे.
फ्रेममध्ये
अरे बूम खाली घ्या ना, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, खाली घ्या. असं झालं. अजून वेळ आहे.
ढकलू नको ना इकडं.
युनिटला काय अडचण आली तर.
खाली बसा. ऑडिओ येणार आहे का? ऑडिओ येणार? ऑडिओ येत असेल तर घाला. बूम वर घ्या, तोंडावर नका नेऊ.
लातूर ब्रेकिंग.
जर का त्याचे प्रत्येकाला किती मिळणार?
अमित भैया या ना. अरुण भाई, अरुण भाई.
आता साहेब, ते 8,500 रुपयाच्या हेक्टरीनं चालू आहे त्यांचं.
मला मी बसत नाही म्हणून. तुम्ही जरा बाजूला व्हा. फोटोग्राफर नको मला.
बालाजी, बालाजी.
सध्या त्यांचे निकष जे आहेत ते 8,500 हेक्टरीनं चालू आहे. त्याच्यामध्ये काही होणार पण काढणीचे पण पैसे नाही.
दादा,
अमोल, अमोल.
दादा.
आता जमिनी देखील खचून गेलेलं असल्यामुळे
ओ फोटो
फोटो, फोटो, फोटो.
खाली बसा ना.
गुन्हे दाखल.
अरे काय
ठीक आहे, सरकारने जी मदत जाहीर केली ती मदत जर का नीट पाहिली तर तुम्हाला ती पुरेशी आहे का? आता आता हा हंगाम बरोबर आहे. आता काही ठिकाणी जमीन खरडून गेली, टाकणं बिकणं सगळ्या गोष्टी आल्या, तर हे सगळं बघितल्यानंतर साधारणतः तुम्हाला काय वाटतं? गेली ना आता.
मुख्यमंत्री साहेब आले आणि निघून गेले.
आपण live चालू फोटोवरच बोल.
लातूर तालुक्यात तर आलेच नाही.
आमचे माजी आमदार त्यांचे सगळे सगळ्या लातूर तालुक्यामध्ये सगळीकडे दौरे आहेत त्यांचे. त्यांचे सगळे सगळे कार्यकर्त्याला सुद्धा सूचना दिल्या त्यांनी.
एक मिनिट, एक
तुम्हाला अवघड हा कशाला कोण पाडतो सर तुम्हाला?
नाही काय अडचण.
पाणी दिसतं ते.
सर, हात खाली करा, एकच राहत नंतर शासनाकडून
एक मिनिट, एक मिनिट, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
साहेब कसं आहे, मांजरा धरणाचा उजवा, ए थांबा, मांजरा धरणाचा उजवा कालवा,
निघा, जात जात जात.
मांजरा धरणाचा उजवा कालवा आमच्या ह्या शेत गट नंबर 27 म्हणून गेलेला आहे. पण वरील शेतकरी, वरील गावचे म्हणजे इथून 10 किलोमीटर अंतरावर वरील शेतकरी आम्हाला पाणी मांजरा कॅनल मांजरा धरणा
हो, तुम्ही काय करणार मोबाईलने? काय करणार तुम्ही? थांबा एक. थोडं पाठीमागे घ्या ना मोबाईल.
दुहेरी संकटात आम्ही सापडत आहोत.
अहो, इथं धरा ना, पद्धत असते ना काहीतरी.
तो बागायत करता येत नाही आम्हाला. वरचे लोक आमच्यापासून वरील जे लोक धरणाच्या बाजू अलीकडच्या जवळचे लोक.
अहो, पण त्यांच्या तोंडात नका घालू. तोंडात कुठं?
काय कसं करणार तू कॅमेरा?
अरे
वर्षानुवर्षाचं आहे, पण यावेळेला पहिल्या प्रथम उलट झाले,
तोंडाला लागेल, त्यांच्या तोंडाला लागेल, त्यांना जायचं इकडं.
बाहेर आपल्याला पडायला पाहिजे, बरोबर आहे. मग तुमची मागणी आहे तर आहे.
मागणी आमची अशी
थोडं खाली घ्या ना, नसतं वरी तर घ्या.
त्यावेळेला पण आपण प्रयत्न करत होतो, तो भाग वेगळा, त्याच्यात मी आता राजकारण आहे, मला त्याच्यात जायचं नाही. आता हे संकट नेमकं त्या मागणीच्या विपरीत उलट आलेलं आहे असं म्हणायला वाटतं. तेवढ्या काही वर्षात आलं असेल. मला वाटतं अजून ते 2023च्या निकषामध्ये आहे. जाहीर केलेली मदत आणि यांना जर का सगळ्या मराठवाड्याचं नुकसान बघितलं तर पर हेक्टरी किती हजार मिळते?
थोडं थोडं खाली घ्या. हो, थोडं खाली घ्या. कॅमेरा समोर, कॅमेरा समोर येत आहे, समोर.
द्या इथे, द्या इथे, द्या इथे, द्या इथे, माझ्याकडे काय होत नाही.
हा हा दोन आहेत त्याला, बरोबर.
आता काय शेतकऱ्याला काढणी
द्या तर
हा ना, मी धरतो, आणा इकडे.
करता ही काही तर नाही, पण ह्याला काढून टाकावं लागेल.
मी धरतो, आणा तुम्ही
काढणी करता 6,000 रुपये पर लेबर मागायलेले आहे.
सोबतच आहे साहेब.
मदत मदत येणार ती त्याच्याच
हा,
एवढे एवढे नाही जमणार, पाच आहेत माझ्या हातात.
आणि परत आम्हाला पेरावं लागणार आहे, रब्बी पेरावं लागणार आहे.
हा सोडा ना कुणाचा.
त्याच्याकरता ह्या हा पूर्ण आता ही तर गेलेलंच आहे, पुढचा खर्च ना आताचा खर्च मिळून हेक्टरी 50,000 तर द्यावं.
Wire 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 द्या थोडीशी, वायर द्या.
पेरणीला पैसे द्यावे लागतील.
आता मग माझा हात नाही निघू शकत, तुम्ही तिकडून काढावं लागेल आता.
आणि मुदत कर्ज सरासरी किती आहे?
सरासरी कर्ज बरोबर आहे आमच्यावर कर्ज
ओके ओके
लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख,
2 लाख 3 लाख कर्ज आहे आमचं.
मध्यवर्ती आहे साहेब आम्ही दुसरे कुठे नाही.
आणि 20 माणसाचं कुटुंब आहे आमचं.
हा,
आम्हाला कुठे सरकारी नोकरी नाही, कुठला कुठला काही नाही.
आपण ऐका, एकच काम करा, कारण मी मुद्दामून आलो, कारण आज आमच्या हातात तर काहीच नाहीये, पण एवढंच आहे की काही नसलं तरी तुम्हाला साथ सोबत करायला आलेलो आहे.
थोडं ऍडजस्टमेंट करून काढणार, आम्हाला कंटिन्यू करावं लागेल.
फक्त कोणी खचू नका हा, आणि वेडवाकडे काही पाऊल उचलू नका.
नाही.
आम्ही तुमच्या पूर्ण ताकदीने सोबत आहोत. त्याच्यामुळे तुमचा आवाज हा आम्ही तिकडे बरोबर त्यांच्या कानावर घालून आपण करून घेऊ. आता कालची मदत जी जाहीर केलेली आहे ती वेळेवर येते की नाही वगैरे या सगळ्यावरती आपण लक्ष ठेवून ती करून तर घेऊ. आणि आणखीन तुम्ही जे म्हणताय की हेक्टरी 50,000 त्याची पण मागणी लावू.
साहेब, ते फक्त ऑगस्ट पर्यंत.
फक्त
चिखला जाऊ दे जरा, जरा चिखला देऊ द्या.
चिखला जाण्यापेक्षा सर. होय, पत्र काय तुमच्याच कडवा जास्त व्हायला.
संख्या वाढली ना. झालं का?
प्रगतशील शेतकरी इथं आहेत आणि तुम्ही त्यांना काही म्हणायला.
राईट केला बघा. आठ ती व्हिडिओ करू नका त्यांचा तसं केलेला.
सारे live आहे, 100 व्हिडिओ तिथं काय करायला त्यांनी?
मगाचं काळ घे की.
टाकला मग.
मला काळ दावायचं म्हणजे ह्याच्या आधी चांगलं दावायला गेले. अरे चिखलात कशाला वडायला खाली?
अमोल.
त्याला त्या दोन काना खालती त्याच्या रडतंय.
लय अवघड धंदा आहे.
बघा, उगाच रडतंय निबरड काय ते.
हे नाव यार महादेव सर, तुमच्याकडे
आपलेच आहेत मीडियावाले, आपलेच आहेत मीडियावाले सगळे.
इकडून जायचं ना. अरे आपलेच आहे म्हणजे काय, प्रेम live चालू आहे.
चांगल्या शाखाला दावाला रे. दे दे त्याच्या हातात हातात दे.
फक्त ते क्वाड द्या.
मला असं वाटतं.
बोलताय बोलताय.
क्वाड द्या, क्वाड. साहेब गेले.
मग मागे.